नमस्कार मंडळी, आपले पालक पनीर छान तयार झाले आहे. आपण बघू शकता. Gavakadcha swad या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण घरीच पनीर तयार करून ढाबा स्टाईल पालक पनीर बनवणार आहोत. त्यासाठी प्रथम पनीर बनवून घेऊ. 1 लिटर फुल क्रीम दूध घेऊन दूध उकळण्यासाठी ठेवले आहे. आपण दूध फाडण्यासाठी येथे विनेगरचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने पनीर तयार करणार आहोत. मी येथे 1 वाटी दह्याचे पाणी घेतले आहे व त्यात अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. दुधाला उकळी आल्यानंतर दुधात दह्याचे पाणी व लिंबाचे मिश्रण टाकून घेऊ व मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता, अगदी 2 मिनिटातच दूध फाटू लागते व आणखी 2-3 मिनिट मिक्स केल्यास लगेच दुधापासून पनीर तयार होऊ लागते. आता ते एका चाळणीवर पांढरा कपडा टाकून पनीर त्यावर टाकून घेऊ व लगेचच त्यावर थोडंसं गार पाणी टाकून घेऊ, जेणेकरून पनीरमधला आंबटपणा निघून जाईल व त्यातील पाणी निथळण्यासाठी ठेवून देऊ व व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे रुमाल व्यवस्थित गुंडाळून परत चाळणीवर पनीरची पोटली ठेवून घेऊ, जेणेकरून पाणी खाली निघेल. तर आता आपण जड खलबत्ता ठेवून घेऊ. आपण आता हे पनीर तयार होण्यासाठी अर्धा तास ठेवून देऊ व अर्ध्या तासाने तुम्ही बघू शकता छान असे पनीर तयार झाले आहे. ते बारीक तुकड्यांमध्ये कापून घेऊ. आपल्याला येथे पनीर फ्राय करून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवून पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकू. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पनीर टाकून घेऊ व छान भाजून घेऊ. आपल्याला पनीरचा कलर वगैरे चेंज न करता हलकेसेच भाजायचे आहे. पनीर जास्त भाजल्यामुळे ते चिवट बनते. आता आपण पालकाची प्युरी बनवण्यासाठी मी 1 जुडी पालक स्वच्छ धुवून घेतला आहे. आपण येथे पालकाची पानेच वापरणार आहोत. कढईमध्ये 2 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये पालक टाकून घेऊ व पालक चांगला उलटपालट करून पाण्यात बुडवून एक छोटीशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करून पालक गरम पाण्यातून चिमट्याच्या सहाय्याने काढून गार पाण्यात टाकून घेऊ. असे केल्याने पालक शिजण्याची प्रोसेस थांबते व पालकाचा हिरवागार रंग छान तसाच राहतो. पाण्यातून पालक थंड झाल्यानंतर काढून घेऊ व त्याची मिक्सरला बारीक अशी प्युरी बनवून घेऊ. आता आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवून घेऊ. येथे आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे व पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ.
तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेऊ व जिरे फुलल्यानंतर त्यावर बारीक कापलेला लसूण टाकून घेऊ. लसूण चांगला तेलावर 2 मिनिट मिक्स करून फ्राय करून घेऊ. लसूण थोडासा फ्राय झाल्यानंतर त्यात एक बारीक कापलेला कांदा टाकून घेऊ व कांदा गुलाबी रंगावर परतल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरचीचे काप टाकून घेऊ. मिरची येथे आपण आवडीप्रमाणे घेऊ शकतो. मिरची थोडीशी फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा ताजे लोणी टाकून घेऊ व तेलावर व लोण्यावर सर्व साहित्य एकत्र करून 2 ते 3 मिनिट चांगलं परतवून घेऊ. मिरची परतल्यानंतर मिश्रण थोडंसं एक साईड करून त्यात अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून छान मिक्स करून घेऊ व कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेऊ. आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर त्यात एक छोट्या साईजचा बारीक कापलेला टोमॅटो टाकून त्यावर चवीनुसार मीठ टाकून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेऊ व आता आपण त्यात काही पावडर मसाले ॲड करून घेऊ. त्यामध्ये 1 चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट टाकून मसाले तेलावर 1 मिनिटभर छान परतवून घेऊ. मसाले परतल्यानंतर त्यामध्ये बनवून घेतलेली प्युरी टाकून घेऊ व 2 मिनिट मसाल्यात मिक्स करून घेऊ. आता आपल्याला गॅस मंद करून घ्यायचा आहे. प्युरी थोडीशी घट्टसर आहे, तर मग आपण त्यात मसाल्याच्या प्रमाणानुसार प्युरीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत थोडंसं पाणी घालून घेऊ व पालकावर झाकण ठेवून 2 मिनिट शिजवून घेऊ. खूप शिजवण्याची गरज नाही, आपण अगोदरच पालक थोडासा पाण्यात शिजवला होता, त्यामुळे अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊ. 2 मिनिटांनंतर झाकण काढून 7 ते 8 काजूची पेस्ट व दुधावरची साय एकत्रच मिक्सरवर फेटून घेतली आहे, ती आपण आता त्या प्युरीमध्ये घालून घेऊ व चांगले मिक्स करून घेऊ. यामुळे आपल्या पालक पनीरला खूप रिच टेस्ट येईल, अगदी हॉटेल ढाब्यावर मिळतो तसा तयार होईल. प्युरी घालून झाल्यानंतर आता आपण फ्राय करून घेतलेले पनीर टाकून घेऊ व चांगले मिक्स करून घेऊ व एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. त्यावर थोडीशी काजूची पेस्ट टाकून घेऊ. हे पालक पनीर आपण पोळी, चपाती, नान रोटी, फुलका यासोबत खाऊ शकतो, खूप टेस्टी लागतो. तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व पारंपरिक recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.